Good morning Facebook YouTube family. तर चला, झाली का चहा पाणी सगळ्यांची? तर चला करू आजच्या कामाला सुरुवात. भेटू कामावर गेल्यावर, दाखवतो मी तुम्हाला नक्कीच कुठे कामाला जाणार आहे. तर आपला व्हिडिओ बघत राहा.
बघू शकता, आलेली आहे लोकल. लोकलमध्ये आता पटकन आपण बसणार आहोत, कारण की पुढं स्टेशनला उतरूच देत नाहीत. त्याच्याने उतरलो मी पटकन. बघू शकता किती भीड आहे. बाबा बाबा, बघा, लोक एकमेकाची काळजीसुद्धा करत नाहीत राव, नुसतं चढासाठी झटपट. तर आपण आलेलो आहोत आता ब्रिजवर. मी तुम्हाला दाखवतो, मी आहे मागच्या कॅमेऱ्याने, तर मी येतो समोर. हे बघा, मी आलेलो आहे. तर चला, आपण आता जाणार आहोत. आपला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. मी बसलो आता दुसऱ्या लोकलमध्ये, कारण की आपल्याला इथून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. ट्रेन चेंज करायला लागते. तर ट्रेनमधून आता आपण निघलेलो आहोत. तर चला, आता आपण जात आहोत कामावर आता.
आपण आता आलो कामावर. खूप वेळ चालायला लागला, चालत चालत आलो आपण इकडे. मी दाखवलं याच्यासाठी नाही, कारण की खूप भीड होती, खूप जण बघत राहतात, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही तुम्हाला. तर चला, आता दाखवतो तुम्हाला आपल्याला आज काय काम करायचं आहे. हे सामान आपलं. दो फावडा निकाल, बकेट, थापी, मुठिया, पत्रा, दो घमिला ले ले. हे बघा, हे चंबर बांधला आपण.
हा असा कोबा केलेला आहे, बघू शकता. हे कोबा असा केला आहे आपण, कारण कोबा करायचं कारण थोडं थोडं पाणी कुठं कुठं साचतं ना, त्यामुळं खूप छान असा आपण हे कोबा बनवलेला आहे. कोबा कसा आहे?
विटा, सगळं मटेरियल. तर फायनल मी आता घरी आलेलो आहे. आता वाजलेले आहे 7, कारण की घरी यायला आम्हाला 1 तास लागतो, कारण की आम्ही खूप लांब जातो कामाला. तर मी सांगतो तुम्हाला मी कामाला कुठे गेलो होतो. तर मी कामाला गेलो होतो भांडूप. ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंट करा. गावच्यांना तर माहिती नसेल, पण मुंबईमध्ये जर कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर मी भांडूपला कामाला गेलो होतो. तर म्हटलं चला, आता घरी आल्यावर थोडासा हा राहिलेला व्हिडिओ आपण दाखवू. कामावर तर तुम्हाला मी दाखवलंच आहे, मी काय काम करतो, कसं काम आहे, सगळं दाखवलं आहे. आज पाऊस बिलकुलही नव्हता, तर म्हटलं चला घरी आल्यावर फायनल करून टाकू. तर घरी येताना मी ट्रेनचा व्हिडिओ नाही काढला, कारण की खूप गर्दी होती. संध्याकाळच्या टायमाला खूप भीड असते. जाताना नक्कीच काढला आहे, पण येताना खूप भीड होती, त्यामुळे मी व्हिडिओ नाही काढला, त्यासाठी सॉरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा. भेटू नंतर नवनवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, घ्या काळजी.